नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्युब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. मग नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. मग नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की नवीन हंगामात हरभऱ्याचा बाजारभाव कसा राहणार आणि अखेर कधीपासून हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण हरभरा विक्री नक्की कधी करायची की ज्याच्यामुळं होईल आपला 100% फायदा. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया. चला या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आता जी हरभऱ्याची आवक आहे ती फार संथ गतीनं सुरू झाली. येत्या 15 ते 20 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हळूहळू हरभऱ्याची आवक वाढायला सुरू होईल.
सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला 5.5 ते 6 हजाराच्या दरम्यान दिसतोय. काही बाजार समित्यांमध्ये जरी हरभऱ्याचा बाजारभाव हमी भाव 5650 याच्या खाली गेला असला तरी देखील ही बाजारभाव पातळी टिकण्याची शक्यता नाही. तुम्हाला सांगतो, इथून अवकेचा दबाव जरी आला, 100-200ची या ठिकाणी दबावाची स्थिती काही दिवस राहिली तर हरकत नाही, परंतु इथून आपण 31 मे पर्यंत पकडलं तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी जास्त करून 5.5 ते 6 हजाराच्या दरम्यान राहणार आहे. पण जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड सुरू होईल त्यानंतर मात्र हरभऱ्याच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 6,500 क्रॉस करू शकते, एवढं मात्र 100% लक्षात ठेवा. कारण सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा की मागच्या वर्षी सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा 25 लाख टन होता. यावर्षी हा असणारा शिल्लक साठा 6 ते 7 लाख टनांच्या दरम्यान आहे. म्हणून सांगतो, हरभऱ्याचा भाव जास्त काळ दबावात राहू शकत नाही. हा, खूप जास्त तेजी यायला कालावधी लागेल, परंतु तुम्हाला सांगतो 5,500च्या खाली हरभऱ्याचा भाव टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर कशी बरं करायची विक्री? तर तुम्हाला सांगतो, तुम्ही जर थांबू शकत असाल तर थांबलेलं तुमच्यासाठी जास्त फायदेच, म्हणजे 1000 रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. परंतु आता ज्या कास्तकार बांधवांना थांबणं शक्य नाही तर त्यांनी एक काम करा की हमी भावाच्या खाली जर हरभरा भाव गेला तर हमी भावावर विक्री करा. आणि जर तुम्ही असं करू शकत असाल, चला हमी भावावर 50% हरभरा विकला, 50% साठवून ठेवला, तर असं सुद्धा चालून जाते. पण हरभरा भाव जास्त काळ हमी भावाच्या खाली राहणार नाहीत हा विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल फायदा. पण मे महिन्यानंतरच हरभरा भाव वाढतील हा विचार करून सुद्धा विक्रीचं त्या ठिकाणी आपण एकत्र गणित लावावं, एवढी आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.